नमस्कार. बटाटा आणि मटारची भाजी तर सर्वच बनवत असतील. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्कीच दोन चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि नेहमी अशाच पद्धतीने बनवाल अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपी असली तरी खायला अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि ही रस्सा भाजी अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होते. आणि बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक टोमॅटो, दोन ते तीन लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे, फोडणी करून घेणार आहोत. या वाटणामुळे या भाजीला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडू द्यायचे. तर इथे आता जिरे तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा छान परतवून झालेला आहे. पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा छान परतवून घ्यायचा म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर इथे आता कांदा परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, टोमॅटो, आलं, लसूण, ते आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा आणि टोमॅटो जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतवलं म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण परतवून झालेला आहे. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट इथे मी दीड चमचा वापरणार आहे. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे तुम्ही साठवणीचा मसाला तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे मी बटाट्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आता पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये बटाट्याचे तुकडे आहेत ते आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे त्या छान तर्रीदार अशी भाजी तयार होते. तर इथे आता बटाट्याचे तुकडे आपण परतवून झालेले आहेत आणि इथे आता मटारचा वापर करणार आहोत. तर इथे आपण शक्यतो कवळे मटार असतात ते वापरणार आहोत, म्हणजे भाजी छान चवीला तयार होते. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बटाटा आणि मटार मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता बटाटा आणि मटार परतवून घेणार आहोत.
एखाद मिनिटभर आपण बटाटा आणि मटार व्यवस्थित असा मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा, म्हणजे भाजी चवीला छान होते. तर इथे आता मटार आणि बटाटा छान मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे आणि इथे आता बटाटा आणि मटार शिजण्यापुरतं पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो आलं लसूण पेस्ट आपण तयार करून घेतली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलेलं आहे. इथे आता भाजी आपण एकदा ढवळून झालेली आहे. कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्यांमध्ये भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरचं झाकण खोलून पाहूया. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारी मटार बटाटा रस्सा भाजी तयार होते. एकदा अशा पद्धतीने नक्की ही रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता भाजीमध्ये तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण ही रस्सा भाजी बनवलेली आहे. तर इथे आता भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजीला एक उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त अशी मटार बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.